आज आपण मेथीचे मऊ लुसलुशीत पराठे कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे पराठे मऊ लुसलुशीत व्हावे यासाठी यामध्ये आपण एक पदार्थ वापरलेला आहे. तो पदार्थ मेथीच्या पराठ्यामध्ये घातल्यानंतर पराठे अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. हे मेथीचे पराठे तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा प्रवासात सुद्धा नेऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मेथीची एक जोडी इथे मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मेथीची जोडी निवडताना जास्त जाड देठ घ्यायचे नाही, शक्य तेवढे कोवळे देठ आणि मेथीचे पानं घ्यायचे आहेत. जाड देठाचा वापर केला तर मेथीचे पराठे लाटताना पराठे फाटू शकतात, त्यामुळे मेथीचे जाड देठ घ्यायचे नाहीत, शक्य तेवढे पानं आणि कोवळे देठ घ्यायचे आहेत. मेथी निवडून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी निथळून झाल्यानंतर मेथी बारीक कट करून घ्यायची आहे. आता पराठ्यासाठी लागणार एक वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अद्रक, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. याचं आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे मिक्सरवरती. इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच दोन वाटी. तुम्ही कपाने किंवा वाटीने कशानेही मोजून घेऊ शकता. त्यामध्येच आपल्याला तीन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. पराठे मऊ लुसलुशीत व्हावे यासाठी यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मी सहा चमचे तेल घेतलेलं आहे. तुमचा जर केटलीतला चमचा असेल तर त्याने दीड चमचा तेल घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दही घालायचं आहे. इथे अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. दही आणि तेल स्किप करू नका, यानेच पराठे छान मऊसूत होतात. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे आणि व्यवस्थित हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच पाणी घालायचं नाही. व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सॉफ्ट मळायचं नाही, नाहीतर पराठे लाटता येणार नाहीत. पीठ थोडंसं घट्टच मळायचं आहे, म्हणजे पराठे व्यवस्थित लाटता येतात आणि छान पराठे तयार होतात. थोडं थोडं पाणी घालून आता घट्टसर पीठ मळून घेऊया. इथे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि पीठ मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सॉफ्ट मळू नका, थोडंसं घट्टच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित आपण मळून घेतलेलं आहे. आता पीठ आपल्याला दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजलं की पराठे छान तयार होतात, त्यामुळे दहा मिनिटं तरी पीठ भिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर पीठ भिजलेलं आहे. आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत.
जेवढा तुम्हाला पराठा करायचा आहे त्यानुसार पीठ घेऊन गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे अशा प्रकारे पिठाचे छोटे छोटे पेढे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजेच गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे सगळे पिठाचे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पराठे लाटूया. त्यासाठी एक गोळा घेऊन त्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा व्यवस्थित लाटता येईल आणि तो पोळपाटाला चिटकणार नाही. आता व्यवस्थित पातळ असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. इथे पराठा मी लाटून घेतलेला आहे. पराठा पातळच लाटायचा, जास्त जाड ठेवायचा नाही. इथे मस्त असा पातळ मी मेथीचा पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल पराठा अजिबात कुठेही फाटलेला नाहीये, अगदी व्यवस्थित पराठा तयार झालेला आहे. आता एका ताटामध्ये एक कपडा ठेवायचा आहे आणि सगळे पराठे लाटून आपल्याला या कपड्यावरती टाकायचे आहेत. कपड्यावरती पराठे लाटून टाकलं की काय होईल, पराठे एकमेकांना चिटकणार नाही आणि एक साथ सगळे पराठे आपल्याला तयार करून ठेवता येतील आणि सोबतच सगळे पराठे भाजता येतील. आता आपण पराठे भाजून घेऊया. इथे तवा मी गरम करून घेतलेला आहे. तर त्यावरती पराठा घालायचा आहे. खालच्या बाजूने पराठा भाजला गेला की टर्न करायचा आहे पराठा. हलक्या हाताने पराठा टर्न करायचा. आता याला आपण तेल लावून घेऊया. वरच्या बाजूने पराठ्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. आता पराठा पलटी करून आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पराठ्याला तेल लावून घेऊया. तुम्ही इथे तूप सुद्धा लावू शकता. सर्व बाजूनी व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मस्त असा पराठा भाजून घ्यायचा. मेथीचा पराठा भाजताना तो जास्त वेळ भाजायचा नाही, नाहीतर पराठा खूप कडक होतो थंड झाल्यानंतर. त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूंनी प-, मेथीचा पराठा भाजला गेलेला आहे. आता आपण मेथीचा पराठा काढून घेऊया. इथे पहिला पराठा तयार झालेला आहे. या पद्धतीनेच आपण सगळे पराठे भाजून घेऊया. सगळे पराठे एकदम बनवून ठेवले की भाजायला सोपं जातं. पटापट सगळे पराठे एकामागे एक आपल्याला भाजता येतात. त्यामुळे सगळे पराठे एकदम आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सगळे पराठे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे वेळही वाचतो आणि झटपट आपले पराठे बनून तयार होतात. पराठे भाजताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पराठे भाजताना पराठे हाय फ्लेमवरती भाजायचे आहेत आणि कमी वेळ भाजायचे. पराठे जर तुम्ही जास्त वेळ भाजत बसलात तर थंड झाल्यानंतर पराठे खूप कडक होतात, अजिबात ते मऊसूत राहत नाही. दुसरा पराठासुद्धा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने आपण सगळे पराठे तयार करून घेऊया. इथे मस्त असे मी मेथीचे पराठे सगळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकाल अगदी मऊ लुसलुशीत आणि मस्त असे मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. अगदी पौष्टिक आहेत आणि त्याचबरोबर झटपट तयार होतात. प्रवासासाठी तर अगदी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी सांगितलेल्या प्रमाणानुसार तुम्ही जर मेथीचे पराठे बनवले तर अगदी परफेक्ट मेथीचे पराठे तयार होतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.